मित्रांनो, मासं न्यायला खास आलो पण मासच नाही. होय? आता काय, आता काय करायचं आता? नाहीत मासं, वळवा चला. माशाच नियोजन नाही आज. चला बरं, त्यांना विचारू तात्याला. तात्या, मासं का नाहीत आज? हा, कोणाकडे कोणच नाही माशाला. हा. 3 वाजताच मासं संपले ते. अवघड झाला की. 3 वाजता संपलेत मासं, कसं काय आता? आपण मला गाडी चालवाय सध्या देत नाहीत बरं का. नवी गाडी म्हणतात, "ए, तू काहीतरी करशील कुठं ना, तुझ्या हातात नाही देणार गाडी." आपा म्हणतात मला गाडी देत नाही तर. बघितलं का?
काय?
मला गाडी का चालवाय देत नाही तुम्ही?
नका बाबा, एक हाती असलेलं चांगलं.
आईला अवघड आहे. बघ. मासं नाही. जाऊ दे. नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला सांगतो की इकडे पिल्या रडतोय, कारण की त्याला पावडर सांडायची म्हणून रडतोय हा. आणि आजचा विषय म्हणजे काय माहिती आहे का? आजचा तुम्हाला सांगतो, आज करमत नाही. ए पोरे, इकडे इथं बस. आज काय करमत नाही. का करमा नाही तर दीदी थोडी, कार्तिकी थोडी नाराज झालेली. आणि कार्तिकी का नाराज झाली आता तुम्हाला सांगणार आहे. कार्तिकीचा काय प्रॉब्लेम झाला आहे आणि कार्तिकीचा विषय असा झाला आहे की कार्तिकीच्या मॅडम कार्तिकीला सोडून चाललेले आहेत.
गेलेल्या आहेत.
आणि गेलेल्याच आहेत म्हणते या. मग कार्तिकीला तुम्हाला सांगतो कर्मा नाही. 5 वाजल्यापासून एक 2 दिवस झालं, 2-3 दिवस झालं कार्तिकीने, हे कोमल, त्याला मिटव नाही तर त्याचं बंद तरी कर, काहीतरी कर त्याला, नाही तर सपाटा लाव.
सपाटा लावलं तर.
घेण्या देण्याचं वगैरे त्याला पावडर लावली कसली, काय करती तू आणि काय नाही, गंतर कुठं लावलाय?
अहो, ती पोरगं बसून बी द्यायला का उठ उठ.
तू काय करती ते मेळच लागाना मला तर. गंध इकडं लावलाय, पावडर केली कसली, पहिलं तोंड त्याचं बरं दिसत होतं की. हा.
आपण बसून.
आणि ते आडी तिडी काढ, नीट बस झाला. डोळं पुस त्याचं, सगळं पाणी न पाणी आलं.
जायचंय बाबा, पिपीप वर जायचंय. पिपीप पिपीप करतय, पिपीप वर जायचंय. त्याला चावी दिग दे इथली काढून. जा, गाडी कुठे आहे बघ जा, आपली गाडी आहे का बघून यायचं जा. गाडी आहे का बघून यायचं तिथे कुठे जा बरं, बघून या जा. हा, बघून या जा.
चावी आहे.
जा, गाडी आहे का बघून या जा. गाडी आहे का बघून या जा. चालला गाडी आहे का बघायला. आणि मित्रांनो, कार्तिकीचा विषय आता कार्तिकीला मॅडम चांगल्या शिकवत होत्या. चांगलं काय अजून कधी ते
इंग्रजीचं वाक्य लिहाय सांगितलेलं लिहिलं.
हां.
अजून
शिकवाय कशा होत्या मॅडम सांग.
चांगले हात.
शिकवायला मॅडम चांगल्या होत्या. सगळ्या मुली म्हणत्या, सगळ्या सगळ्या पहिल्यापासून तो मग कितवीपासून मॅडम आहे तुला हे शिकवायला?
दुसरी.
दुसरीपासून. पहिलीला कोण होतं?
जाधवर सर.
पहिलीला जाधवर सर होतं न दुसरीपासनं मॅडम आल्या त्या. आता चौथीला आहे कार्तिकी. थोडक्यात 2 वर्ष, हां? 2 वर्ष मॅडमने शिकवल्या, 2 वर्ष हाताखाली काढल्या त्या. आणि मॅडम कुठंतरी बाहेर गेल्या त्या. आणि मॅडम दुपारनं मॅडम ला उशीर झाला यायला, म्हणून तुम्हाला सांगतो मॅडमनी कार्तिकीने कार्तिकीच्या मैत्रिणीने काय नियोजन केलं माहिती आहे का?
सजवलं.
त्यांचा टेबल सजावला, टेबलवर फळा सजावला.
फळा.
फळ्यावर काय लिहिलं?
काय लिहिलं? ह्याला काय म्हणतात?
Welcome.
Congratulation.
Congratulation.
Madam.
हां, कॉंग्रॅच्युलेशन मॅडम असं लिहिलं फळ्यावर. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे सांगायचा, टेबल फेबल ह्यांनी मस्तपैकी फुलं फिलं इथं न्यायला आलती घरी. फुलं काय घरी नव्हती, होते थोडी मखमलीची फुलं, मग बाकीची काय कुठनं गोळा केली काय माहीत नाही.
अर्चना आजीच्यातनं
अर्चना आजीच्यानं इकडून घेतली असताना शेजारच्यांना. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आता काय, आता कार्तिकीला पण चांगल्या शिकवायला होत्या, मला पण वाईट वाटतंय. असून दे आता काय, त्यांची त्यांच्या हिशेबाने त्यांची बदली झाली किंवा बदली करून घेतली काय आपल्याला माहीत नाही. मग आता जर कार्तिकीला जर चांगलं सर शिकवायला आलं,
आलंच चांगलं सर.
चांगलं जर सर शिकवायला असेल तर कार्तिकीला इथं ठेवायची, नाही तर कार्तिकीला आपलं कुठंतरी बाहेर म्हणजे इथंच टाकायची, पण रोज न्यायचा आणायचा ताप वाढन एवढंच होणार आहे, बाकीचं काय नाही. छकुला तर चांगल्या मॅडम आहेत त्या, आहे का नाही? कार्तिकीला होत्या लोंढे मॅडम, छकुला आहेत साळुंके मॅडम. आणि छकुला चांगल्या मॅडम आहेत, आहे का नाही? चांगले आहेत का? चांगले शिकवतात का?
आधी ना
10 1 2 10 पर्यंत म्हणून म्हण, 10 पर्यंत 1 2 म्हण.
आणखी.
म्हण म्हण पटापटा.
मन.
म्हण लवकर म्हण की. बरं नाही घेत. हां म्हण.
मन.
असं माणसात म्हणलं की तिचं पार ही होत या, असं म्हणणं येणार नाही. एकटी म्हणले की एकटी गपची बसून म्हणती लिहिती काय हाय का? पिपी बघून आला, बघितलं का? पिपी बघून आला, वा पिपी बघून आला, गाडी बघून आला आणि म्हणतोय हाय गाडी तिथं, चला चला. कोमल इकडे या ग तू, काय तू माझं तर मस्तकच फिरवायचं काम करतील का तू? इकडे ये पहिलं.
तुमचा मस्ता कवा फिरत नाही. होय वा.
आपासाठी मित्रांनो मासा आणायला गेलो, मासं काय भेटलं नाही तर मासं 3 वाजता 3:30 4 वाजता मासं संपून गेलं. लय लवकर मासं संपलं आलतं, पण थोडं थोडं आलं असतं आणि ते झटक्यातच तासात अर्ध्या तासात तर मासं संपूनच गेलं. मग चिकन तर काय नकोच म्हणलं, चिकन काय विषयच नाही. त्या दिवशीच चिकन खाल्लं नाही आपण. मग आपण म्हणलं चिकन घ्यायचं का, तर आपण म्हणलं चिकन काय नको.
एक दोन
तर सरत सरत तो आला का 10 मिनिटाचा हिडिओ तुला सांगतो 5 मिनिटावर आला. तू 5 मिनिटं तिथनं हेतल्या हे तर सरायला 5 मिनिटं लावले ती. हा
5 मिनिटं लावली म्हणजे इतकी म्हातारी झाली काय मी?
मग मग आता किती दमादमाने आली या?
येऊन 2 तास झालं बसले, तुम्ही म्हणताय 5 मिनिटं झाली.
ते छकुला का चिमटे घेते त्या सदरा वडती या
खाली पडत होती. काय काय पटाण आहे का?
काहीतरीच का
काय झालं? या इतका टाइम लावला, असं बस तसं बस, हिला काय चिमट घेते.
काय मला वाटलं चावायलाच लागलं.
चावाय नाही लागलो, पप्पी घ्यायला लागलो होतो. पप्पी घेते, चल पप्पी घे गालाची.
कोण
आहा हा हा गोड लागले. छको पप्पी घे चल. अरे बस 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 की पोरे, काय त्याच्या आईला सकाळी पप्पी घ्यायला लागली छकू तर काय सोडानाच. पिल्या पप्पी घे, चल चल लवकर, तुला गाडीहून येणार नाही, मग गाडीहून येणार नाही तुला आता सांगतोय. ह्या तर आमच्या मॅडम सुकल्या त्या, काय त्यांना झालंय आणि काय नाही काय कळायलाच मार्ग नाही आज. काय बोला नाही हसा नाही ते नुसतं का आताची हसायला लागली. कसं हसली? चांगला हसाव माणसाने, चार माणसात आपण बसलोय बोलतोय या. हा
आता तुमचं बोलताय, माझं काय मध्येच मांडू चाललंय तुमचं, ऐकते मी.
सर्ग देते जरा, सर्ग देते बघून दे ह्याच्याकडे मला. काय म्हणणं आहे तुझं सांग बरं, काय नेमकं झालंय काय नेमकं तुला?
कुठं काय झालंय?
मला आज जरा वेगळंच दिसते, तू चेहरा सुकल्यानं दिसतोय.
कुठं काय झालंय तेव्हा?
हा
परत
काय नाही झालं.
अंग
तर मित्रांनो असून द्या जसं असेल तसं विषय आता काय अवघड झालाय खेळ. आता ह्या पिल्याला आणतो एक चक्कर, आणि चक्कर आणतो ना आपाचं काय चाललंय ते बघतो आता.
आता आपाकडं आलोय मी. हा का कोंबड्या वाढवल्यात आपण, तीन कोंबड्या सोमवारी आणल्या त्या. हां, 700 रुपयाच्या तीन कोंबड्या आणल्या, दोन कोंबडं एक कोंबडा. ओ आपा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा लवकर.
काय?
बरं, मी मासा नाही गेलतो का नाही आपण?
हा.
मासं भेटलं नाही का नाही?
नाही.
उठून बसा, उठून बसा, उठा लवकर उठा. येते का डेअरी नाही?
कंबर दुखते हा.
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 बरं, काय नियोजन तुमचं?
काय मासं मिळलं नाही काय झालं?
चिकन आणायचं का?
मटन.
चिकन होय.
चिकन तर काय खाऊ वाटत ना तुम्हाला. आणायचं का सांगा.
नुसता लबरा.
मग काय आणतो?
काय आणायचं?
काय आता मासं तर नाही.
जाऊन द्या, उद्या आणू लवकर मासं.
मग आता आता काय की नियोजन बोंबील?
आता काय माहित काय केलंय कोमलने. सांगा, बोंबील करायचं असलं तर तुम्हाला बोंबील करायला.
बोंबील करायला असं.
दे आईला म्हणा बोंबील कर आपल्याला.
चुको आईला मला बोंबील करा आपण.
तुला सांगितलं, तू तिला सांग, तू तिला सांग. काय गड्या अवघड खेळ आहे. काय नाही मित्रांनो, असून द्या, चला. विषय काय नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.
बाय.
आपा इकडे बा.
बाय करा.
बाय.